नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा Gyani Pratikshaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओच्या मध्ये आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप आभारही मानते. तर मंडळी, तुम्ही काल आपला ब्लॉग बघितलाच असेल, नसेल बघितला तर आत्ताच जाऊन तो आधी चेक करा. आणि तो जो व्लॉग होता तो शनिवारचा होता, जो मी रविवारी पोस्ट केला आणि हा जो व्लॉग आहे ना हा शुक्रवारचा आहे, जो मी आज सोमवारी पोस्ट करते. झालं असं की हा जो शुक्रवारचा व्लॉग होता ना याला एडिट करायचा राहून गेला होता, त्याच्यामुळे मी आधी शनिवारचा व्लॉग पोस्ट केला. तर इथे सकाळचे सहा वाजलेत आणि मी मुलांसाठी टिफिन बनवते, ज्याच्यामध्ये मी गिलक्यांची भाजी मुगाची डाळ टाकून बनवते. तर भाजी वगैरे माझी झाली आहे इथे आणि आता लगेच भाजी झाल्यानंतर मी पोळ्यांचं पीठ मळायला घेते. आता मी माझं कसं आहे, मी शक्यतोवर जितकी कामं माझ्याकडनं शक्य होतील तितकी मी खाली मांडी घालून बसूनच करते, कारण मला खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं त्याच्यानेच. आणि खरं सांगायचं तर ह्याचे खूप जास्त फायदे पण आहेत. घरात पण ना आम्ही जेवण पण खाली सगळे असं मांडी घालून बसूनच करतो. ब जितकी कामं शक्य होतील, मुलांना पण आहे ना मी नाश्ता, जेवण किंवा कोणतंही काम शक्यतोवर आम्ही ना खाली बसूनच करतो. आणि इथे माझी भाजी झाली होती आणि काय झालं, इथे दोन पक्षी आले होते खिडकीवर, जे की खूप सुंदर दिसत होते. मेल फिमेल होते वाटतं, ते एकत्रच होते. आणि हे काल पण आलेले पक्षी, काल म्हणजे रविवारी. आणि हे मी हे मी शूट केलं हे शुक्रवारचं आहे. तर आता इथे संध्याकाळचे सहा वाजलेत. माझे ट्युशनची मुलं, मी चेंज केलेलं तुम्हाला दिसत असेल, ट्युशनची मुलं गेली आणि मग नंतर हे प्रोडक्ट मला रिसीव झालं होतं, म्हटलं ते पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर दो दोन प्रोडक्ट रिसीव झाले होते काल पण. मी कालच्या ब्लॉगमध्ये एक प्रोडक्ट जे रिसीव झालं होतं ते किचनसाठीचं होतं, ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि हे पण किचनसाठी आणि बाथरूमसाठी आहे. अर्बन वाईबचं बाथरूम क्लीनर आणि किचन क्लीनर आहे. तर मी दोन्ही यूज करून बघितलेत, खूप छान आहेत. हे जे किचन क्लीनर आहे ना हे पण खूप छान आहे आणि बाथरूम क्लीनर पण जे आपल्या नळांवर व्हाईट कलरचे व्हाईट पाण्याचे जे डाग पडतात ना ते त्याच्याने निघून जातात. तर इथे ना मी कनूला डाळिंब काढून देत होती. कनू संध्याकाळी त्याला लागतं खायला, दोघांना लागतं, पण दिव्यांशूने त्याला डाळिंब आवडत नाही, सो मग त्याला नको होतं, तर मग मी इथे कनूला काढून देत होती. तुम्ही इथे पण बघत असाल ना, मी इथे खालीच बसले, मला खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे खूप फायदे आहेत. तर जसं तुमची नाही ते शरीराची लवचिकता पण वाढते, पचन सुधारतं, मानसिक आरोग्य पण तुमचं चांगलं राहतं. याच्याने तुमची पाठदुखी, कंबरदुखी, तुमचं वजन पण नियंत्रित राहतं आणि शरीराचा तोल सुधारतो. इतके सारे त्याचे फायदे आहेत ना. तर कनूला डाळिंब काढून दिल्यानंतर काही मकी उरलेली होती, तर त्यांचे मी दाणे काढून घेतले आणि त्यांना तव्यावर थोडंसं भाजून घेतलं होतं. भाजल्यानंतर थोडं त्याच्यावर तेल आणि मीठ टाकलं होतं. इतके छान लागतात ना हे, म्हणजे हे मला माहिती नव्हतं इतकं सुंदर लागतं. आम्ही आधी ना असंच गॅसवर डायरेक्ट मकी घेऊन गॅसवर भाजून खायचो किंवा मग ते उकडून खायचो, पण हे माझ्या फ्रेंडने मला एकदा करून दिलं होतं तसं होतं मला, तेव्हापासून आम्ही असेच मकी खातो. मुलांना पण खूप आवडतात आणि सगळ्यांनाच आवडतात घरामध्ये.
तर असा होता माझा आजचा दिवस. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करून जे बेल आयकन आहे त्याला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी जर एखादे नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, तो व्हिडिओ मिस होणार नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप सारे thank you.